हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. हे बघा, कालची बातमी ऐकून नाशिकची मुरलीधर जोशी सरांचं मला खूप वाईट वाटलं हो. मग मला वाटलं ह्याच्याबद्दल बोलावं का, म्हणजे हल्ली बरेच ज्येष्ठ नागरिकांची अशी व्यथा व्हायला लागलेली आहे. अगदी थोडक्यात सांगते, म्हणजे ज्यांना माहीत नाही त्यांना हे पूर्ण समजेल. मुरलीधर जोशी हे निवृत्त मुख्याध्यापक, वय वर्ष 80, आणि त्यांच्या मिसेस, त्या पण शिक्षिका होत्या, लता जोशी, त्यांचं वय 76. 2017पासून लताताई आजारी होत्या. म्हणजे खूप वेळा ॲडमिट केलं होतं, पण काही फायदा होत नव्हता. त्या आजारातनं त्या काही बऱ्या होत नव्हत्या. त्यामुळे हे दोघंही नाशिकला स्वतःचे अपार्टमेंटमध्ये राहत होते, ब्लॉकमध्ये I mean. त्यांना दोन मुलगे आहेत, दोघंही उच्च शिक्षित, उच्च पदावर आहेत, मुंबईला आहेत दोघंही नोकरीला, आपल्या आपले बायका मुलांबरोबर आहेत. ह्यांचं घरकाम करायला वगैरे बाई ठेवलेली होती. खूप चांगली बाई आहे ती, म्हणतात सीमा राठोड म्हणून. आणि हे सरांनी काय केलं माहिती का, जोशी सरांनी, म्हणजे ते किती कंटाळले असेल हे बघा. एवढ्या नाही ते एवढा सामाजिक हे काम करणारा माणूस, सगळे मध्ये मिळून मिसळून वागणारा माणूस ह्या टोकाचं पाऊल कसं उचलेल? हं? आधी बायकोचा गळा दाबून हत्या केली आणि एवढ्यात नव्हे, ते लिहिली आहे पण चिठ्ठी, मी तिच्यावर खूप प्रेम करतो, 60 वर्ष आम्ही एकत्र संसार केलेला आहे, माझं तिच्यावर खूप प्रेम आहे, म्हणून मी तिला मुक्त करतो आणि स्वर्गात पाठवतो आणि पाठोपाठ मी पण जातो. आणि नंतर स्वतः साडीनं फास लावून स्वतःची पण जीवनयात्रा मुरलीधर जोशी सरांनी संपवली. एवढ्यात नव्हे, किती सगळं प्लॅन्ड होतं. म्हणजे त्यांनी चिठ्ठीत हे पण लिहिले, सीमा राठोड हे आम्हाला खूप सेवा केली म्हणून त्या मोलकरणीसाठी 50,000 रुपये ठेवलेले आहेत, हे तिला देण्यात यावे आणि अंत्यसंस्कारासाठी पण पैसे ठेवलेले आहेत, त्यामुळे आमचे अंत्यसंस्कारासाठी पण कोणालाही खर्च करायची गरज नाही म्हणून लिहून ठेवून ते त्यांचं आयुष्य संपवलं. आता विचार करा, जळगाव जिल्ह्याचा उमरखेड इथे दोघंही शिक्षक होते, सर मुख्याध्यापक होते आणि त्या सहाय्यक शिक्षिका होत्या. मुलांना छान मोठं केलं, भरपूर शिकवलं, अगदी उच्च पदावर आहेत दोघंही. पण ह्यांना एवढं एकटं एकटं का वाटलं असेल, विचार करा. पैशाची काही कमी नव्हती त्यांना, दोघांची पेन्शन होती, पैसा भरपूर होता, कशाचंही काही हे नव्हतं. त्यांना काय गरज होती? मला वाटते त्यांना गरज होती ती आपल्या मुलांची, प्रेमाची, कोणतरी आपल्याला धीर द्यायची गरज होती. हे बघा, लेट एजमध्ये काय होते, पैसा असतो आपल्याकडे, सगळं सगळं असते, पण एक आधाराची गरज असते. अशा वेळी मुलांनी त्यांचे जवळ नेऊन ठेवून घ्यायचं ते असं अंत्य झाला नसता असं मला वाटते. आणि असं काही नाही बाबा मुलांना शक्य नाही, मुलांची परिस्थिती नाही, अगदी उच्च पदावर आहेत म्हणे दोघंही. असं असताना आणि काही त्यांना काही ह्यांच्यासाठी पैसे काही खर्च करायला लागत नव्हते, पैसे ह्यांच्याकडे होते, दोघांची पेन्शन वगैरे, तर काही प्रश्न नव्हतं. फक्त काय हवं होतं, जरा प्रेम हवं होतं, जरा विचारपूस करायला पाहिजे होती, जरा आधाराची गरज होती. मी हा व्हिडिओ का केला म्हणजे हे एक नव्हे अशी कितीतरी उदाहरणं आहेत. हे आता दोघं असताना ते एकमेकांसाठी तर राहत होते, एकटं झाल्यावर माणूस आणि एकटं एकटं पडत जातो. आणि एक एक वेळेला का नाही, तच आम्ही काल बोलत होतो, का केलं असेल एवढा शिकला सवरलेला शहाणा माणूस असून असं पाऊल का उचललं असेल? कोणा ठाऊक ते मुमेंटला ते वेळेला डोक्यात काय ट्रिगर झालं आणि असं केलं देव जाणे. मग असं ज्येष्ठांचं होऊ नये म्हणून आपण काय करू शकतो? मला वाटतं ह्याच्याबद्दल जरासं काम होणं गरजेचं आहे. त्यांना आधार द्यायला पाहिजे. सामाजिक संस्था असतात. हे बघा, पैशाची काही गरज नाही आहे, पैसा असतो त्यांच्याकडे, त्यांना गरज असते आधाराची. किंवा त्यांचे मुलांनी सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. हे बघा, आईवडिलांनी आपलं सगळं काही केलेलं आहे, मग त्यांचं करणं कर्तव्य नाही का? काही लोक म्हणतील, अहो काही मुलांना आपला करण्यासाठीच मुलांना जन्म घालायचा का आहे? मी ऐकलं असं भरपूर लोक म्हणणारे आहेत. पण मला म्हणायचं आहे, प्रत्येकाला आपलं असं कर्तव्य आहे का नाही? आता आपण आपल्या मुलाला जन्म देतो तेव्हा आपण त्याचं सगळं करतो आपलं कर्तव्य म्हणून. आई वडिलांनी आपलं केले म्हटल्यावर मुलांचं काही कर्तव्य नसते का? हे बघा, गरज नसली की नाही, पण अशा वेळी आई अगदी झोपून आहे, आधाराची शब्दांची गरज आहे, अशा वेळी तरी त्यांना मानसिक गरज खूप भासते. हे आता कळणार नाही, प्रत्येकाला हे दिवस येत असतात, प्रत्येकाला हे दिवस येत असतात. आज आता ते यंग आहेत, त्यांना गरज नाही वाटत, पण उद्या ते ह्या स्थितीला आल्यावर तेव्हा त्यांना जास्त जाणवेल. त्यामुळे मला तरी वाटते, हे माझं वैयक्तिक मत आहे आणि त्यामुळे मला वाटते, आणि मी तर फॉलो पण केले माझे सासूबाईंचं, मी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत, इवन त्या ICUमध्ये होत्या तरी शेवटचे क्षणीसुद्धा मी त्यांच्याजवळ होते आत. त्यामुळे मी तरी केलेलं आहे आणि त्यांना त्याचं खूप कौतुक असायचं करतीये म्हणून. त्यामुळे मला वाटते मुलाबाळांनी जरा विचार करावा. ओके, तुम्ही मुंबईला होता, एक 8 दिवसांना एकदा यायचं किंवा ह्यांना दोघांना नेऊन तुमच्याकडे ठेवायचं, तिथे कुठे नर्सिंग होममध्ये हे करायचं, किंवा इथे ते बाई ठेवली होती तसं तिथे त्यांचे ह्याच्यासाठी नर्सिंगसाठी म्हणा एखादी अटेंडंट ठेवायची. त्यामुळे एवढं केलं असतं तरी त्यांचे शेवटचे दिवस, हे बघा प्रत्येकाला मरण हे येणारच आहे, त्याच्याबद्दल नाही आहे, पण असं मरण यायला नको होतं, एवढं मला म्हणायचं. मरण हे प्रत्येकाला येणार आहे आणि आपल्याला समोर जायला पाहिजे, पण कोणालाही असं मरण येऊ नये ही माझी विचारसरणी आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटलं ह्याच्याबद्दल आणि तुम्हाला काय बोलायचं आहे हे मात्र कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि कोणावरही अशी वेळ येता कामा नये अशी आपण देवाकडे प्रार्थना करूया. त्यामुळे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. मला तरी बातमी बघूनच खूप वाईट वाटलं, खूप म्हणजे खूप वाईट वाटलं. म्हणजे नो डाऊट, मी म्हटल्यासारखं मरण हे येणारच आहे, पण असं मरण यायला नको होतं, एवढीच माझी अपेक्षा. अच्छा, have a good day.